आलेले आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. त्या निवडणुकीकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. आज केंद्रामध्ये जे काही राजकारण चाललेलं आहे ते फार वेगळ्या पद्धतीनं चाललेलं आहे. निवडणूक आयोगाला स्वायत्तता दिलेली आहे. आपल्या इथं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसा मताचा अधिकार हा गरीबातल्या गरीब माणसाला पण एकच मत आणि श्रीमंत अडाणी, अंबानी, टाटा, बिर्ला असतील तर त्यांनाही एकच मत. आणि त्याच्यामुळे लोकशाही आपल्या इथं फार एक जिवंत लोकशाही आहे. फार लोक विचारपूर्वक मतदान करतात. जर एखाद्याच्या डोक्यामध्ये सत्ता शिरली आणि लोकांना ती आवडली नाही का त्याला त्या सत्तेवरून कसं बाजूला करतात, अशी अनेक उदाहरणं गेल्या 78-79 वर्षामध्ये आपण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून पाहिलेली आहेत. त्याच्यामुळं आपली जबाबदारी पक्ष संघटना म्हणून, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, पक्षाचे सहकारी म्हणून फार महत्त्वाची आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की या बाबतीमध्ये आज जे काही मान्यवर येत आहेत ते सगळे समंजस आहे. त्याच्यामध्ये कामं करण्याच्या करता आक्रमकता दाखवली पाहिजे, परंतु ती आक्रमकता दाखवत असताना कायदा हातात घेण्याचा अधिकार कुणाला दिलेला नाहीये. कायदा हा सर्वांच्यासाठी सारखा आहे, संविधान सर्वांच्या करता आहे आणि त्याच्यावर त्या संविधानाचा आदर करून, कायद्याचा, नियमाचा, घटनेचा आदर करून आपण आपली वाटचाल केली पाहिजे, लोकशाही पद्धतीनं केली पाहिजे, अहिंसेच्या मार्गाने केली पाहिजे. ह्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे आणि हे सगळं काम करत असताना आपण कुठेही कमी पडता कामा नये. आपण सगळेजण एकमेकाला भेटत राहू. आम्ही पण दौरे सुरू केलेले आहेत. सध्या थोडंसं हवामान खात्याने मला वाटतं काल, आज, उद्या 2-3 दिवस रेड अलर्ट, काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट, काही ठिकाणी येलो अलर्ट अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. काही जीवितहानी पण झालेली आहे, काही ठिकाणी गाड्याही वाहून गेलेल्या आहेत, त्याच्यात पण काही जणांना जीव गमवावा लागला, काही जनावरं वाहून गेलेली आहेत, काही ठिकाणी बकऱ्या, शेळ्या, मेंढ्या ह्या वाहून गेलेल्या आहेत, कोंबड्यांचं नुकसान झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. हे नैसर्गिक संकट आहे. फार कमी काळामध्ये बराच इंच पाऊस पडलेला आहे. धरणं सगळी तुडुंब भरलेली आहेत. फार कमी धरणं आता भरणं बाकी राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळं नद्या दुथडी भरून वाहत आहेत. आत्ता मिठी नदी देखील मुंबईतनं जी वाहती तिचंही पाण्याची पातळी बऱ्यापैकी वाढलेली आहे. अशा अनेक गोष्टी ह्या 2-3 दिवसाच्या पावसाने झालेल्या आहेत आणि अजून पण उद्या रेड अलर्ट आहे. त्याच्यामुळं मी जरा साशंक होतो की कसं होणार, तुम्ही कसे पोचणार, काय पोचणार, अशा पद्धतीचा आम्ही विचार करत होतो. परंतु तुम्ही सगळे हरहुन्नरी कार्यकर्ते असल्यामुळं ह्या सगळ्यावर मात करून तुम्ही आज प्रचंड संख्येने इथं आला, त्याबद्दल खरोखरीच मी समाधान व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो.
शेवटी आपण सगळेजण शेतकरी आहोत. शेतकरी आपली जात आहे, त्याच्यावर शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण असते. शेतकरी कधीच उलट पाऊस पडल्यानंतर एक समाधान, आनंद शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत असतो. पण एक घडलंय, आज पण आम्ही कॅबिनेटमध्ये सगळेजण होतो, आत्ताही नंदुरबारला पाऊस कमी आहे. श्याम सनेर इथं आहेत, शरदराव इथं आहेत, त्यांना विचारा. धुळ्याला पण त्या प्रमाणामध्ये पाऊस नाही. शहरामध्ये कदाचित पडला असेल, परंतु अजून धुळ्याला पावसाची गरज आहे, पिकांना पावसाची गरज आहे, तिथल्या माझ्या शेतकऱ्याला पावसाची गरज आहे. पिण्याच्या पाण्याच्या बद्दल पण काही काही ठिकाणी तिथं परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे तुम्ही आश्चर्य कराल, म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचं कसं संकट आपल्या पुढं आलेलं आहे बघा. काही भागामध्ये एवढा पाऊस पडतोय की दोन दोनदा धरणं भरून पाणी व्हायला असतं, एवढं धरणं तुडुंब भरली. आणि एकीकडे मात्र आज धरणं काही भागातली, इकडची मी ज्याचा उल्लेख केला, विशेषतः उत्तर महाराष्ट्रातली, तिथं पाण्याची गरज आहे. काल परवा मी जळगावमध्ये होतो, जळगावला पण पाऊस त्या मानाने बऱ्यापैकी त्या ठिकाणी झाला आहे, पण धुळे नंदुरबारला पाऊस कमी आहे. अजून हवामान खात्याने सांगितलेलं आहे की अजून एक ह्या ठिकाणी म्हणजे आत्ताही पाऊस पडण्याची शक्यता आहे, परंतु अजून नंतर गणपती उत्सवामध्ये देखील पाऊस पडेल. आपलं शेवटचं हस्त नक्षत्र असतं, ते पण ठोकत ठोकत येतं, त्याही वेळेस पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज आहे. आणि हवामान खात्याने जे हे केलेलं आहे, प्रसिद्ध केलेलं आहे की यंदा समाधानकारक पाऊस त्या ठिकाणी राहील. काही ठिकाणी मात्र पिकांचं नुकसान झालंय. कृषी मंत्री असतील, बाकीचे सगळे असतील, पंचनामे कसे लवकर सुरू करता येईल, पिकांचं नुकसान, फळांचं नुकसान पण झालेलं आहे काही ठिकाण. म्हणजे अशा दोन्ही गोष्टी आहेत. तुम्हाला तर आश्चर्य वाटेल, आज आम्ही आढावा घेत होतो, जवळपास 15 लाख एकरापेक्षा जास्त पिका माझ्या शेतकऱ्याचं ह्या पावसामुळं पाणी शेतामध्ये साठलेलं असल्यामुळं नुकसान होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. नव्हे तर नुकसानच झालेलं आहे. अशा या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु त्याच्यातून शेतकरी कसा अडचणीत येणार नाही, त्या अडचणीतनं त्याला बाहेर काढायचा, तो पुन्हा कसा त्याला ताट मानेने जगता आलं पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आज.